फुकट वडापाव दिला नाही म्हणून पुण्याच्या रस्त्यावर जोरदार राडा झालाय. अखेर हे प्रकरण पोलीस स्टेशनला पोहोचलं आणि त्यानंतरच त्याचा सोक्षमोक्ष लागला. फुकट वडापाव दिला नाही म्हणून दुकानात जबरी चोरी केल्याची घटना पुण्यात घडली आहे. या प्रकरणातल्या आरोपीला बिबवेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. सहा मार्चला रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास बिबवेवाडीमधल्या महादेव वडेवाले यांच्या दुकानाजवळ त्यांच्या ओळखीचा भारत बडगुजर आला. त्यानं फुकट वडापावाची मागणी केली. फुकट वडापाव द्यायला नकार दिल्यानंतर भारत बडगुजर यानं महादेव वडेवाले यांना दुकानाच्या बाजूला बोलवलं आणि त्यांना धमकावून तसंच दमदाटी करून शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. त्यानंतर भारत बडगुजर महादेव वडेवाले यांच्या खिशातील दोन हजार दोनशे रुपये जबरदस्तीनं घेऊन गेला. भारत बडगुजर तिकडून पळून गेल्यानंतर महादेव वडेवाले यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. महादेव वडेवाले यांनी आरोपी भारत बडगुजर याच्या विरोधात बिबवेवाडी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी भारत बडगुजर विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला. यानंतर पोलिसांनी सदतीस वर्षांच्या भारत राजेश बडगुजर यांना बिबवेवाडीमधल्या सुपर इंदिरानगर दुर्गामाता गार्डन जवळून ताब्यात घेतलंय.